आहो ऐका ना, आईची तब्येत बरी नाहीये, मी येऊ का थोडंसं जाऊन?
हम्म.
मी डॉक्टरांना दाखवून लगेच येईन रिटर्न.
अगं पण माझ्या आईच्या मैत्रिणी येणार आहे संध्याकाळी, तर त्यांची चहा नाश्ता पाणी करणं लागन. आणि हा घरी कशाला जायला पाहिजे, वडील आहे ना तुझ्या घरी, ते घेतील काळजी.
तुम्ही सांगा ना सासूबाईला प्लीज.
अगं पण ते कुठं ऐकते माझं.
म्हणजे मी आईला बघायला नको जाऊ?
अगं म्हणजे कॉलवरती ना कॉन्टॅक्टमध्ये.
ऐका ना, घरामध्ये सासू सुनाचे भांडणं व्हायला कधी सुरुवात होते ते तुम्हाला माहिती? एक सून जेव्हा तिच्या माहेरून निघते ना सासरी यायला, तेव्हा ती हाच विचार करून येते की मी माझ्या सासूला स्वतःच्या आईसारखं जपेल, स्वतःच्या आईसारखं प्रेम करेल. पण घरात जेव्हा हे फालतू बंधने लागले जातात ना, तेव्हा त्रास व्हायला सुरुवात होतो. आणि मी इथं संसार करायला आलेले, तो पण सुखाचा. आणि मी चालले माझ्या आईकडे, दोन दिवसांनी परत येईन. आणि जो संध्याकाळचा कार्यक्रम.